राष्ट्रीय राजकारणावर दूरगामी प्रभाव टाकू शकणाऱ्या आणि देशाच्या राजकारणाची दिशा ठरवण्याच्या दृष्टीनं अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल दोन हजार पंचवीस म्हणजेच आज जाहीर होतोय. आज सकाळी आठ वाजता आधी पोस्टल आणि नंतर ईव्हीएम यंत्रातील मतांच्या मोजणीला सुरुवात झाली. यामध्ये सुरुवातीलाच एक तास वगळता राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीएनं मोठी आघाडी घेतल्याचं चित्र आहे. सध्याच्या कलानुसार बिहारमध्ये भाजपा चौऱ्याऐंशी, जेडीयू अठ्याहत्तर जागांवर आघाडीवर आहे, तर राजद बत्तीस आणि काँग्रेसचा उमेदवार अवघ्या सात जागांवर आघाडीवर आहेत. त्यामुळे एकूण दोनशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे एक्क्याण्णव जागांवर एनडीए आणि महागठबंधन आघाडीचे उमेदवार अवघ्या अठ्ठेचाळीस जागांवर आघाडीवर आहेत. त्यामुळे बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल एकतर्फी लागण्याची शक्यता आहे. या सगळ्यात महाराष्ट्राच्या दृष्टीनं लक्ष वेधून घेणारी आणखी एक गोष्ट म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचं झालेलं पानिपत. बिहार विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पक्षानं पंधरा उमेदवार रिंगणात उतरवले होते. त्यापैकी सगळ्यांचंच डिपॉझिट आता जवळपास जप्त होण्याच्या मार्गावर आहे.